लाख संकटे क्षमली पाहून मराठी पाणा लाख संकटे छमली पाहून मराठी पाणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना बाळकडू नाव फक्त शिवसेनेचे गाजलेच्या सम्राटाने बाळकडू पाजले गावो गावी <प्रागा> नाव फक्त शिवसेनेचे गाजले धर्मवीर ना तरीही विजयी झाली होती आपण तुम्ही पाहिलं आहे की शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे आरतीआय योगेंद्र कवाडेकर या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे पदाधिकारी आहे हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते आमचे सर्व पदाधिकारी मन्नाताही म्हात्रे होत्या जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे नक्कीच पण ज्या पद्धतीनं विरोधक आरोप करत आहेत राजन विचारे यांनी जे गंभीर आरोप केले आहेत मुख्यमंत्र्यांवर तडीपार होतील असं संजय राऊत म्हणतात चार तारखेनंतर त्याला उत्तर हे बघा संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाही आहेत जे स्वतः संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत आणि ते जामिनावरती आहेत त्यांनी प्रथम त्याचं भान ठेवावं राजन विचारेंना आता काही ते त्यांची बुद्धी भ्रविष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते हो अशा पद्धतीचे आरोप आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतात काल भास्कर जाधव यांची नवी मुंबई सभा होती चाळीस ते पन्नास लोक फक्त होते तुम्ही माहिती घ्या त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा शरद पवार ज्या पद्धतीनं <coughs> आहेत की जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील अजितदादा म्हणत आहेत की शिवसेना उभाटा पक्ष विलीन होणार नाही वाटत नाही त्यांना असं विभागास आहे विलीन ठाणे लोकसभेचं निवडणूक मी लढतोय ठाणे संदर्भात आपण विचार पवार पवारसाहेब फार मोठे आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलणार

ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिका मिळेल लीड मिळेल कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची अनेक आपल्या जे गरजेपोटी भांडलेली घरं एफ एस आय अशा अनेक आपण ज्या योजना आहेत मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केले आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा भाले किल्ला आहे दोन वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि दहा वर्षात केलेल्या मोदी साहेबांनी याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोतपती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार मतदार विजयी करतो असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आच्ची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा